जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, आपला भारत देश कृषीप्रधान आहे, पण या देशामध्ये त्याच शेतकऱ्यांची माती होते. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये 32 ते 34% मराठा समाज आहे. सर्वात मोठा समाज मराठा समाज आहे, पण याच समाजाकडे दुर्लक्ष होते. त्याचं कारणही तसं आहे. आत्तापर्यंत 200-200 आमदार हे मराठा समाजाचेच राहिले, ते प्रस्थापित झाले, पण त्यांनी विस्थापितांकडे कधी पाहिलं नाही. त्यांना कधी या आपल्या लेकरांची जाणीव झालीच नाही. तुम्ही इतर समाजाकडे पहा, त्या समाजातला नेता समाजावर कुठलंही संकट आलं तर तो त्या समाजाच्या पाठीमागे उभा राहतो, पाठीमागच्या अडचणी जाणून घेतो, त्या समाजाचं आपण काही देणं लागतो, या सगळ्या गोष्टीचा विचार तो नेता करत असतो. पण मराठा समाजामध्ये मात्र तसं होताना दिसत नाही. आपलेच नेते आपल्याच विरोधामध्ये षडयंत्र रचत आहेत. काल एक कोणीतरी भुकला, म्हणे मराठ्यांना आम्ही 96 कुळी आहोत आणि आम्ही कुणबी लावून घेणार नाही. अरे भडव्या, तू स्वतः तुझं कुणबी सर्टिफिकेट आहे, तू काल अध्यक्ष झालास, आम्हाला सगळे तुझ्या कारनामे माहीत आहेत. आणि काल एक प्रवक्ता म्हणाला की आम्हाला आमच्या समाजाला कुणबी लावून घेण्याची गरजच काय, तू घेऊ नको, तुझ्यावर कोणी बळजबरी केली नाही, पण या महाराष्ट्रातल्या गरजवंत समाजाला जी गरज आहे त्यामध्ये आडकाठी आणू नको. तुझ्याकडे एवढी गुरमी जी आलेली आहे ना, ते केवळ आमच्या मतांमुळं. आम्ही मत देताना विचार करत नाही ना. तीच वेळ आज आलेली आहे. गरजवंत मराठ्याकडं दुर्लक्ष करणं ही चूक सरकारला मागात पडणार आहे. माननीय न्यायदेवतेचा अपमान करू नये म्हणतात, त्याविषयी बोलू नये म्हणतात आणि बोलणारही नाही. पण प्रश्न मात्र न्यायदेवतेला नक्कीच विचारावासा वाटतो. ज्या न्यायदेवतेकडं लाखो खटले पेंडिंग आहेत, काही काही खटले असे आहेत बलात्काराचा आरोप होतो आणि 25 वर्षानंतर जेव्हा तो म्हातारा होतो तेव्हा त्याला निर्दोष सोडलं जातं. तोपर्यंत तुरुंगामध्ये तो खितपत पडतो, खटलाच निकाली निघत नाही. खुनाच्या आरोपामध्ये संशयित म्हणून पकडलं जातं, त्याला जन्मठेप होते किंवा तुरुंगात असतो आणि जेव्हा खटल्याचा निकाल येतो तेव्हा पुराव्याअभावी निर्दोष सोडून दिलं जातं. ही अशी विनाकारण खितपत पडणारी माणसं आजही तुरुंगामध्ये लक्षावधी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, 99 गुन्हेगार सुटले तर चालतील, पण एका निरपराध्याला शिक्षा होता कामा नये. तीच गोष्ट आज पुन्हा अधोरेखित करण्याची वेळ आलेली आहे. या समाजामध्ये एवढा गरजवंत समाज जर रस्त्यावर लाखोच्या कोटीच्या संख्येने येतोय तरी सरकारला डोळे उघडता येत नाहीत आणि सरकारनं केलेल्या अपिलावर न्यायदेवता मात्र तत्परता दाखवते आणि आंदोलकालाच आंदोलन करू नका म्हणून आदेश सोडते. याचा अर्थ इंग्रजी राजवट बरी होती का, ब्रिटिश बरे होते म्हणायची वेळ आली. अरे तुम्ही आमचा जालियनवाला बाग हत्याकांड करा मुंबईमध्ये, आम्ही गोळ्या झेलायला तयार आहोत, पण तुम्ही आरक्षण करू नका म्हणणं हे न्यायदेवतेला शोभणारं नाही आहे. कारण यापुढे न्यायदेवतेवर कोणाचाही विश्वास राहणार नाही. काय झालं आत्तापर्यंत? महात्मा गांधी असतील, नेताजी सुभाषचंद्र बोस असतील किंवा आणखी कोणी आंदोलनकर्ते असतील, ब्रिटिशांना कधी आंदोलनाला ना म्हटलं? अहिंसेच्या मार्गानं गांधीजींनी आंदोलन करून ब्रिटिशांना चले जावची घोषणा दिली आणि त्यावेळी ब्रिटिशांना भारत सोडावा लागला. आणि आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार भारत हे लोकशाही राष्ट्र आहे आणि याच लोकशाहीची आज इथे गळाचेपी होत आहे. लोकशाहीच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं आत्तापर्यंत मराठ्यांनी 58 मोर्चे काढले. कुठंही कधीही कोणाला साधं खरचटलंसुद्धा नाही, कुठं घाण झाली नाही. एवढा शिस्तबद्ध आणि शिस्तप्रिय समाज असूनसुद्धा या समाजाला आंदोलन करण्याचा अधिकार नाकारला जातो. ही लोकशाही आहे का पेशवाई आहे हा म्हणण्याचा किंवा असं म्हणण्याचा योग येतो आहे. मित्र हो, सत्तेची लालसा असावी पण एवढी नाही. जेव्हा आपल्या राज्यामध्ये एखादा मुख्यमंत्री असतो तो एका विशिष्ट जातीचा नसतो, तर तो संपूर्ण राज्याचा असतो, हेही सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. आमचे पोलीस बघून घेतील, काय बघून घेतील? उडवा गोळ्या, करा लाठीचार्ज, पाडा आमचे मुर्दे, हेच का? तेव्हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनामध्ये हे भाडखाऊ जे आमदार खासदार आहेत ना, त्यांनीसुद्धा दाखल झालं पाहिजे, नसता येणारी वेळ लक्षात आहे. जनता माज उतरवत असते हेही लक्षात असू द्या.
कित्येक सरकारं पडली, त्याचाही अभ्यास असू द्या. अरे अटलजीनं कधीही असा केलं नाही. 13 दिवसामध्ये राजीनामा तोंडावर फेकला, पण असं लांगुल लालचन केलं नाही. समाजहिताचेच निर्णय घेतले. बाळासाहेब ठाकरेंनी तेच केलं. पण आताची ही सत्ताधारी त्या वाटेवर चालताना दिसत नाहीत, तेव्हा मनामध्ये खेद येतो. मित्र हो, जरांगे पाटलाच्या आंदोलनाचं यश निश्चित मिळणार आहे. सरकारनं काय करायचं ते करू द्या. या सरकारची पायली भरत आलेली आहे हे लक्षात ठेवा. आणि नम्रपूर्वक पुन्हा एकदा सर्व पक्षाच्या आमदार खासदारांना विनंती करतो. काही बोटावर मोजण्या इतके आमदार खासदार त्यांनी पाठिंबाची पत्र दिलेत, त्यांना शतशः नमन करतो. पण राहिलेल्या बांडगुळांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की मराठा समाजासाठी तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी व्हा, तुमचा पाठिंबा द्या आणि सरकार दरबारी तुमचा आवाज त्या मुख्यमंत्र्याच्या बसलेल्या कांटाळ्यापर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून त्यांना ते ऐकू येईल आणि बहिऱ्याचं सोंग सोडून देऊन मराठा समाजाला न्याय देतील, एवढीच अपेक्षा.